नमस्कार. शब्दफुले या आपल्या podcast वर 118व्या भागात मी सुजाता आपलं मनापासून स्वागत करते. शब्दफुलेच्या 117व्या एपिसोडमध्ये विहीर या कथेचा पहिला भाग तुम्ही ऐकला असेल. आज आपण ऐकणार आहोत या कथेचा उर्वरित आणि अंतिम भाग. पण त्याआधी आज तुम्हाला 3 खास बातम्या द्यायच्यात. त्यापैकी एक आहे हिंदुस्तान टाइम्स आयोजित राष्ट्रीय पातळीवर झालेल्या पॉडकास्टिंग स्पर्धेत शब्दफुले हा आपला Marathi storytelling podcast top 3 मध्ये आलाय. संपूर्ण भारतातून 3 बेस्ट storytelling podcast निवडले गेले. त्यापैकी एक आहे आपला शब्दफुले हा marathi podcast. राष्ट्रीय पातळीवर झालेल्या या स्पर्धेत मोठमोठ्या पॉडकास्टिंग कंपनीचे podcast, अनेक सेलिब्रिटी पॉडकास्टर्सनी भाग घेतला होता, ज्यात हिंदी आणि इंग्लिशसारखे अनेक podcast होते जे देशभरात आणि देशाच्या बाहेरही खूप ऐकले जातात. पण मराठीसारखे podcast तेवढे ऐकले जात नाहीत, कारण मराठीसारखी भाषा देशातल्या सगळ्यांनाच कळते असं नाही. अशा स्थितीतही शब्दफुलेसारख्या आपल्या marathi storytelling podcastची निवड टॉप 3 पैकी होणं ही आहे ना सन्मानाची गोष्ट. तुम्हाला हे माहिती आहे का, सगळ्या कॅटेगरीज बघितल्या तर marathi podcast फक्त 2च फायनलपर्यंत जाऊ शकले. स्टोरी टेलिंग कॅटेगरीसाठी तर शब्दफुले हा एकच marathi podcast टॉप 3 मध्ये आला आणि बाकीचे 2 podcast हे हिंदी podcast आहेत. ही फक्त माझ्या सन्मानाची नाही तर आपल्या सर्वांच्या अभिमानाची गोष्ट आहे. ज्यांना marathi कळतं, बोलता येतं, ऐकायला आवडतं आणि खास करून marathi katha ज्यांना आवडतात त्या सर्वांसाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. हे सिलेक्शन करण्यासाठी एक ज्युरी नेमली होती. त्या ज्युरीचे मेंबर्स आहेत रणबीर अलाबादिया, बिअर बायसेप्सवाला, M&M टॉकीजचे मंत्रमुग्ध, गुगलचे marketing mentor, Vijay Gautam, Win studio, Hubhopper, IVM podcast, भारतातल्या टॉप पॉडकास्टिंग कंपनीचे प्रमोटर्स, उत्तम व्हॉइस आर्टिस्ट आणि फीवर FM सारख्या मोठ्या कंपनीज, अशा अनेक नामवंत मंडळींनी हे सिलेक्शन केलंय. आणि म्हणूनच marathi कथाकथनाचं, marathi स्टोरीटेलिंगचं मी भारतीय पॉडकास्टिंगमध्ये प्रतिनिधित्व करते याचा मला सार्थ अभिमान वाटतो. मी जेव्हा हा podcast सुरू केला होता ना, तेव्हा marathi कथांना जिवंत करून एका वेगळ्या पातळीवर न्यावं असा माझा उद्देश होता आणि त्यासाठी मी संपूर्ण ऑडिओ अनुभव माझ्या श्रोत्यांना देण्याचा प्रयत्न करत असते. त्यासाठी तुमची साथ मला अशीच मिळत राहील अशी मी आशा करते. हिंदुस्तान टाइम्स यांचं मी आभार मानतेच, तुम्हा सर्व श्रोत्यांचं, तसंच माझे सर्व लेखक ज्यांच्या katha मला शब्दफुलेवर फुलवता येतात त्यांचंही खूप मनापासून आभार मानते. तुमच्या मित्रमैत्रिणींना आपल्या marathi podcastचा हा अभिमान जरूर शेअर करा. कमेंट करून तुमचा प्रतिसाद मला द्या. आपण सर्वजण मिळून एकत्रितपणे आपल्या marathi साहित्याला भारतीय पॉडकास्टिंगमध्ये पुढे नेऊया. आणखी एक इंटरेस्टिंग बातमी, शब्दफुलेद्वारे आपण लघुकथा लेखन स्पर्धा आयोजित करत आहोत. ही स्पर्धा खुली आहे. तुम्ही जर लेखक असाल तर यात भाग घ्या.
विजयी लेखकांना मिळणार रोख बक्षीस, ट्रॉफीज आणि उत्कृष्टता प्रमाणपत्र. याची माहिती ही कथा संपल्यावर तुम्हाला देणार आहे आणि तिसरी बातमी ही कथा संपल्यावर तुम्हाला कळेल. shabdaphule by Sujata. कथा, काव्य आणि नाट्यमय मनोरंजन ऑडिओ स्वरूपात. मित्रांनो, या भागात आपण ऐकणार आहोत विहीर या कथेचा उर्वरित आणि अंतिम भाग. कथा विहीर भाग 2. लेखन कनिष्क हिवरेकर. आवाज सुजाता. खोलीत येताच निरंजनचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्याची नजर पलंगावर पडली आणि त्यानं पाहिलं की पलंगावर एक पांढरा कुर्ता आणि पायजमा ठेवलाय. निरंजनच्या चेहऱ्यावरलं हसू ओसरलं. तो त्वरित पुढे आला आणि त्याने तो कुर्ता उचलून पाहिला. हा कुर्ता त्याने आपल्या स्वप्नात पाहिला होता. हाच हुबेहूब कुर्ता. कसं शक्य आहे? पण मनात घोळणारा तो पैशांचा विचार पुन्हा उफाळून वर आला. आपण मालामाल होणार यानेच तो अधिक खुश झाला. तसंही अंगातले कपडे मळले होते. त्याने कपडे बदलून तोच कुर्ता आणि पायजमा अंगावर चढवला आणि आनंदाने पलंगावर पसरला. मोठे मोठे श्वास घेत तो छताकडे पाहत होता आणि बघता बघता त्याचा डोळा लागला. पुन्हा तीच जाणीव, तीच अनुभूती. यावेळी निरंजनचं मन मात्र विरोध करण्याचा प्रयत्न करत राहिलं, पण प्रयत्न फसला होता. निरंजन गाढ झोपेत हरवला होता. कूस बदलली आणि सगळीच चेतना एकदम हरवली. पुन्हा तीच रिकामी गल्ली, त्या उभ्या भिंती. यावेळी निरंजन अर्ध्यातून सोडलेल्या त्याच ठिकाणी त्याच अवस्थेत उभा होता. शांतता, भयान शांतता होती. कुठेतरी पाण्याचा थेंब टपकत होता. त्याचाच आवाज निरंजनला अस्वस्थ करत होता. अंधारात मशाल घेऊन निरंजन त्या आवाजाचा मागोवा घेत एका दिशेने भिंतीचा आधार घेऊन चालत निघाला. डाव्या उजव्या दोन्ही बाजूने खिडक्या होत्या. पुढे त्याचा हात दगडाच्या भिंतीवरून खिडकीवर पडला आणि अचानक त्या खिडकीवर जोरजोरात आदळापट सुरू झाली. निरंजन घाबरला, दचकला, त्या खिडकीपासून दूर झाला.
खिडकीच्या पलीकडे कोणीतरी होतं. जोरजोरात खिडकीवर हात मारत होतं. कोण आहे? कोण आहे आत? उघडा, दार उघडा, दार उघडा, मला जाऊ द्या. कोणी आहे का? कोणी आहे का बाहेर? निरंजन पुढे सरसावला. त्याने खिडकीचा हँडल शोधला. हँडल सापडला. निरंजनने मशाल खाली ठेवली आणि जोरात खिडकी उघडली. खिडकीची झडप उघडली तसं आतमधून येणारे रडायचे ओरडायचे आवाज, तो कल्लोळ शांत झाला. आतमध्ये एक कोठडी होती. तिला दार नव्हतं. त्या कोठडीच्या भिंतीमध्ये देवळीत एक दिवा जळत होता. त्याच दिव्याच्या उजेडात अगदी खालीच एक पांढऱ्या वेशातील व्यक्ती बसला होता. त्याच्या अंगावरील कपडे हुबेहूब निरंजनच्या कपड्याशी जुळत होते. तो खाली मुटकुळं करून बसला होता. त्याच्या हातापायात बेड्या आणि साखळ्या होत्या. कोण आहेस तू? निरंजनचा आवाज त्या कोठडीत घुमला आणि त्या व्यक्तीनं मान वर करत निरंजनकडे पाहिलं. त्याचा चेहरा मातीने आणि रक्ताने मळलेला होता. अंगावरील कुर्ता पायजम्यावर रक्ताचे डाग होते. छाती रक्तानं माखली होती. तो निरंजनला बघता क्षणी म्हणाला, इथे इथे थांबू नकोस, थांबू नकोस इथे, पळून जा, पळून जा या वाड्यातून, पळून जा, पळून जा. हे स्वप्न आहे, मी उद्या इथून जाणार आहे. हे सर्व खोटं आहे. निघून जा, निघून जा. ही माणसं नाहीयेत. हा सगळा दिखावा आहे, दिखावा आहे हा सगळा. जा इथून, पळून जा. तो अचानक खिडकीत आला. त्याने खिडकीच्या गजातून निरंजनचा कुर्ता पकडला. त्याचा आवाज घोगरा झाला. चेहरा लालबुंद, डोळे पांढरे पडले. त्याचा घोगरा आवाज आणखी गहिरा झाला. हळूहळू किन्नरी सुराकडे झुकला. तो निरंजनला सोडत नव्हता. निरंजनने त्याचं मनगट पकडलं. त्याला उच्च तापमानाचा जोरदार चटका बसला. निरंजनने त्वरित आपले हात बाजूला काढले. सोड मला, सोड, सोड मला. खिडकी पल्ल्याडच्या त्या इसमाचा चेहरा मेणाप्रमाणे वितळू लागला. आधी केस गळून गेले, मग त्वचा, मग दोन्ही कान. जसं कोणीतरी त्याच्यावर उकळतं आम्ल ओतलं आहे. पण तो अजूनही निरंजनला सोडत नव्हता. माया आहे ही, माया आहे ही, माया आहे, जा जा. अचानक त्याचे नाक, ओठ, दात, खोबणीतले डोळे सुद्धा गळून गेले. मागे उरला तो फक्त सांगाडा. क्षणात तो सांगाडा सडून गळून खाली पडला. पण बेड्यातून त्याचे हात काही सुटले नाहीत. निरंजन घाबरला. घाबरून घामाघूम निरंजन धावत सुटला. मिळेल त्या दिशेने तो धावू लागला. जाऊ द्या मला, जाऊ द्या इथून, मला जायचंय. कोणी आहे का इथे? कोणी आहे का? निरंजन धाडकन पलंगावर उठून बसला.
आणि पुन्हा खाली आदळला, कारण कोणीतरी त्याला दोरखंडाने तिरडीला बांधलं होतं. भोवताली मोकळा वावर होता. काळी कुट्ट रात्र होती. अंगाला वारा झोंबत होता. आजूबाजूला झाडी झुडपं माळरान पसरलं होतं. त्याची तिरडी कोणाच्या तरी खांद्यावर होती. निरंजनच्या ललाटी मळवट भरला होता. ए ए कोण आहात तुम्ही? निरंजनने तिरडीच्या खाली पाहिलं. काळ्या चकचकीत पोशाखात काही माणसं होती, जी निमूटपणे आपली मान खाली घालून निघाली होती. निरंजनने आरडाओरडा केला, पण त्याचा त्यांच्यावर काही एक परिणाम होत नव्हता. त्यांच्या डोक्यावर काळे टोप चढवले होते. निरंजनने पुढे पाहिलं तर सर्वात पुढे एक मनुष्य होता, ज्याची काया धिप्पाड होती. त्याची देहयष्टी आणि पायातील चामड्यांच्या व्हाणांचा आवाज ऐकून निरंजनला त्याची ओळख पटली. नानासाहेब, नानासाहेब, मला सोडा, मला जाऊ द्या. कुठे चालवला मला तुम्ही? आणि वाटेच्या कडेलाच एका भल्या मोठ्या वेड्या बाभळीच्या झाडापलीकडे रानात एक खोल गोलाकार दरी दिसली. ही विहीर, ही विहीर, ही तीच विहीर होती जिची गोष्ट निरंजनला रोहिदास नानाने ऐकवली होती. निरंजनला विहिरीच्या कडेवर आणून त्याची तिरडी तिथेच उभी करण्यात आली. तुमचं जे काय गुपित आहे ते मी शपथ कोणाला सांगणार नाही. तुम्ही जे काय करताय ते आत्ताच थांबवा. मला जाऊ द्या. मला पैसे नको, मला काहीही नको, मला प्राणदान द्या. निरंजन रडू ओरडू लागला होता. तेव्हा मशाल हाती घेतलेला इसम पुढे आला. त्याने डोक्यावरील टोप बाजूला काढला. तुला जर आम्ही जाऊ दिलं तर यंदा आम्हाला पाणी कसं मिळणार? मशालीच्या उजेडात निरंजनला नानाचा चेहरा दिसला. म्हणजे? नाना पुढे आले. निरंजनच्या कानाजवळ येत ते म्हणाले, कधी कधी प्रार्थना देवच नाही, दानव सुद्धा ऐकतात. आम्हाला पाणी काय या देवानं नाही दिलं, त्यानं दिलं. ते बघ. नानाने हातानेच इशारा करून बाभळीचं झाड दाखवलं. त्या झाडाच्या बुडाशी एक भयानक राक्षसी मूर्ती होती. म्हसोबाला नवस बोलून आम्हीच गावकऱ्यांनी ही विहीर खोदली, पण पाणी नाही लागलं. मिळाली ती फक्त ती मूर्ती, त्याची राकिसाची मूर्ती. त्याला हवा फक्त बळी, मग त्यो देतो बळीच्या बदल्यात पाणी. देवाच्या जागी आम्ही त्याला ठेवला, त्याला पूजला, आता त्योच आमचं दैवत आहे. <laughs> अन तू त्याचा बळी.
नाही, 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 हे बापा, स्वीकार कर, स्वीकार कर, स्वीकार कर. सर्वांचा एकच आवाज कोरसमध्ये घुमत होता. निरंजनने आजूबाजूला बघितलं. ते सगळे पुढे येत होते. त्यांच्यात ते चार वृद्ध देखील होते. सर्वांचे हात निरंजनच्या तिरडीवर आले. निरंजन ओरडू लागला, सुटण्याचा प्रयत्न करू लागला, पण ते आले आणि एकाच वेळी सर्वांनी त्याला त्या खोल दरीवजा विहिरीत ढकलून दिलं. तिरडीसहित निरंजन त्या विहिरीच्या खोल अंधारात कोसळला. हाडं कडकड मोडल्याचा आणि कवटी फुटल्याचा आवाज आला. निरंजनचं कलेवर त्या जमिनीवर रक्ताच्या थारोळ्यात पडलं होतं. विहिरीच्या अंधारातून काहीतरी बाहेर आलं. त्या भयानक हाताने निरंजनच्या प्रेताचा पाय पकडला आणि त्याचा मृतदेह ओढत ओढत अंधारात चालवला. सकाळ झाली. किशाबा वेशीच्या बाहेर निरंजनचा कॅमेरा घेऊन उभा होता. त्याने तो कॅमेरा आधी जमिनीवर आपटला, फोडला आणि पुन्हा त्याच ढिगाऱ्याकडे भिरकावला जिथे तो गाड्यांचा मलबा आणि यांत्रिक वस्तूंचे अवशेष पडले होते. आणि इकडे गावातील प्रत्येक विहीर पाण्याने तुडुंब भरून वाहायला लागली. कथा विहीर, लेखन कनिष्क हिवरेकर, आवाज सुजाता. मित्रांनो, शब्दफुलेद्वारे आपण आयोजित करत आहोत एक लघुकथा लेखन स्पर्धा. तुम्ही लेखक असाल तर जरूर यात भाग घ्या. एक लेखक एक कथा. शब्दमर्यादा 700 ते 1000 शब्द. कथा प्रकार मुक्त, कोणत्याही विषयावर लिहू शकता आणि पाठवू शकता. अंतिम तारीख 28 जुलै 2024. 3 विजयी कथा आम्ही निवडणार आहोत. विनर लेखकांना मिळणार रोख पारितोषिक, सन्मानचिन्ह आणि उत्कृष्टता प्रमाणपत्र. जर दर्जेदार कथा जास्त प्रमाणात मिळाल्या त्या कथांनाही आम्ही मान्यता देऊ. 3 मान्यवर परीक्षकांचं परीक्षण मंडळ असेल, ते ह्या स्पर्धेचे निर्णय घेतील. विजयी कथांना शब्दफुले podcast वर मी सादर करेन. त्याचप्रकारे काही निवडक कथाही सादर करेन. कथा असावी स्वलिखित आणि अप्रकाशित. बाकी नियम आणि अटींसाठी डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक मिळेल, त्या लिंकवर तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तर या स्पर्धेत नक्की भाग घ्या.
तुमच्या मित्रमैत्रिणींना, स्वकीयांना या स्पर्धेत भाग घेण्यासाठी प्रोत्साहन द्या आणि शब्दफुले हे चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि तिसरी खास बातमी, लवकरच शब्दफुले podcast चा नवीन सीझन सुरू होणार आहे, शब्दफुलेचा दुसरा सीझन. त्यामध्ये लघुकथांबरोबरच रसिक श्रोत्यांनी सुचवल्याप्रमाणे कथामालिका, अर्थात एका कथेचे अनेक एपिसोड्स असतील अशा katha ही सादर होणार आहेत. हे तुमचंच सजेशन होतं, तर तुमची साथ मला नक्की द्या. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा हा podcast सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा आणि ऐकत रहा shabdafule by Sujata यूट्यूबवर आणि सर्व podcast ॲप्सवर. तर ह्या चित्तथरारक कथेबरोबरच मी सुजाता आपला तुर्तास निरोप घेते. पुन्हा भेटू लवकरच एका नव्या कथेसह. Stay blessed, stay blessed. Thank you. धन्यवाद.